ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर.
चिवला किनाऱ्यावरील बंधाऱ्याच्या उतारावरती उभी करून ठेवलेली रामचंद्र मणचेकर रापण संघाची नौका समुद्राला अचानक आलेल्या मोठ्या भरतीमुळं लाटांच्या तडाख्यानं समुद्रात ओढली गेल्याची घटना घडली. दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर ही नौका बंधाऱ्यावरती आणण्यात मच्छीमारांना यश आलं. मात्र या दुर्घटनेत नौका फुटल्यानं तसंच जाळी फाटली गेल्यानं सुमारे सहा ते सात लाख रुपयांचं नुकसान झालं आहे. मच्छीमारांनी दिलेल्या माहितीनुसार मालवण धुरीवाडा येथील चिवला किनाऱ्यावरील रामचंद्र मणचेकर रापण संघाचे मच्छीमार बुधवारी सकाळी सात वाजता ओहोटीच्या वेळी लीलावती या रापणीच्या नौकेद्वारे समुद्रात रापण लावली होती. सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास रापण ओढून झाल्यावर मच्छीमारांनी नौका किनाऱ्यावर आणून बंधाऱ्यावरील सिमेंट कॉन्क्रीटच्या उतारावर आणून उभी करून मच्छीमार घरी गेले. मात्र अर्ध्या तासाच्या वेळेतच समुद्राला मोठी भरती आल्यानं किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात पाणी भरून जोरदार लाटांनी बंधाऱ्यापर्यंत धडक दिली. लाटांच्या या जोरदार तडाख्यात बंधाऱ्याच्या उतारावर उभी असलेली रापण नौका सापडून ती समुद्राच्या पाण्यात ओढली गेली. नौका समुद्रात गेल्याचं काही स्थानिकांना दिसताच त्यांनी मच्छीमारांना माहिती दिली. माहिती मिळताच मणचेकर रापण संघाचे मच्छीमार व इतर स्थानिक मच्छीमार यांनी घटनास्थळी धाव घेत नौका समुद्रात वाहून जाऊ नये यासाठी व नौका किनाऱ्यावरती आणण्यासाठी प्रयत्न सुरू केले. मात्र लाटांच्या माऱ्यात समुद्रात हेलकावे खाणारी नौका मध्यभागातून फुटली तसंच त्यातील मासेमारी जाळी बंधाऱ्याच्या दगडांमध्ये अडकून फाटली गेली. लाटांच्या माऱ्यामुळे अडचणी येत असल्या तरी मच्छीमारांनी समुद्रात उतरून या बंधाऱ्यावरून दोरीच्या साहाय्याने दोन तासांच्या अथक प्रयत्नानंतर नौका बंधाऱ्यावर आणण्यात यश मिळवलं. या दुर्घटनेत रापण नौका फुटल्यानं तसंच जाळी तुटल्यानं व इतर मच्छीमारी साहित्याचं नुकसान असं मिळून सुमारे सहा ते सात लाखांचं नुकसान झाल्याचा अंदाज मच्छीमारांनी वर्तवला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.